भविष्य सांगणार, ज्योतिष सांगणार, माझंच मला गाजर कळना, तुमचं काही सांगणार. भविष्य सांगणार, ज्योतिष सांगणार, भविष्य सांगणार, ज्योतिष.
ए बाबा, माझं भविष्य सांग ना.
अहो, काय सांगायचं मंडळी.
सगळ्यात गेलंय माझं आयुष्य, पण तोंड पाहून तुझं दिसे ना मला काही भविष्य. तोंडावर वाजलेत 12, बापानं सातबारा केलाय कोरा. फिरायला घ्यावी वाटते कार, पण खिशाला नाही रोजगार. पाहून असला अवतार, सोडून गेलाय प्यार.
बाबा, याचा उपाय काय मग?
यावर एकच उपाय, Ramkrushnahari vastra bhandar देत आहे 4999 रुपयाच्या खरेदीवर thar कार जिंकण्याची सुवर्ण संधी. म्हणजे कपडे पण मिळतील घालायला छान, आणि जिंकलाच कार तर सगळ्यांना वाटेल अभिमान. ही ऑफर 10 ऑक्टोबर 2025 पासून तर 31 मे 2026 पर्यंत आहे आणि रामकृष्ण हरी वस्त्र भांडारच्या सर्व शाखांमध्ये उपलब्ध आहे बरं का. द्या 50.